नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा व आनंदाचा जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर मी आज 9 गुरुवारची व्रताची माहिती घेऊन आलेली आहे. श्री स्वामी समर्थांचे भक्त 9 गुरुवारचे व्रत करत असतात. स्वामींचे हे 9 गुरुवाराचे व्रत केल्याने मनाची इच्छा पूर्ण होते, तसेच जीवनात कोणत्याही प्रकारचे अडचणी येत नाही. तसेच जीवनात यश मिळवण्यासाठी व कुटुंबात सुख समृद्धी नांदावी यासाठी गुरुवारचे व्रत हे नक्की करावे. या व्रताची सुरुवात कोणत्याही महिन्यातील गुरुवारापासून करता येते. 9व्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करून व्रताला आरंभ करावा. पहिल्या गुरुवारी व्रत संकल्प करावा. व्रताला प्रारंभ करण्याआधी गुरुवारी सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचिर्भूत व्हावे. स्वतः आसनावर बसून कपाळी अष्टगंधेचा टिळा लावावा. नित्याची देवपूजा करावी. घरातील देवासमोर एक नारळ विडा ठेवून त्यावर नाणं आणि सुपारी ठेवून नमस्कार करावा. वडील मंडळींनाही नमस्कार करावा. पूजेला प्रारंभ करावा. फक्त पहिल्या गुरुवारी उजव्या हातात गंधयुक्त अक्षता, पळीभर पाणी, तुळशीपत्र घेऊन आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करावा. जमिनीवर चौरंग ठेवून शुभोती रांगोळी काढावी. मध्य स्वास्तिक काढून त्यावर चौरंग ठेवावे. केशरी किंवा लाल अथवा पिवळा वस्त्र अंथरून मध्यभागी वडाचे पान पालथे ठेवून त्यावर गंधाक्षता, तुळशीपत्र ठेवून श्री स्वामी महाराजांची मूर्ती अथवा फोटो ठेवावा. वडाच्या पानाचा देठ भिंतीकडे असावा. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंधाक्षता ठेवून त्यावर गणपती पूजन करिता सुपारी ठेवावी. उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे. चौरंगाच्या शेजारी समई लावावी. सुगंधी अगरबत्ती धूप लावावे. चौरंगावर एका बाजूला एक नारळ व पानाचा विडा ठेवावा. संकल्प केल्यानंतर गणपतीचे ध्यान करून ओम गण गणपते नमः एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् असा मंत्र म्हणून गणपती पूजनाकरिता मांडलेल्या सुपारीवर एक पळी पाणी, अष्टगंध मिश्रित जल अर्पण करून सुपारीला चंदन लावावे. हळदी कुंकू वाहून दुर्वा, लाल फूल, बेल, कापूसाची दोन वस्त्रे अक्षता अर्पण करून नमस्कार करावा. धूप, दीप, अगरबत्ती दाखवावी. तुपाचा दिवा ओवाळावा व गूळ व खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी परब्रह्म निर्विघ्न कुरु देव सर्व कार्य सुसर्वदा असे म्हणून गणपतीला नमस्कार करावा. घंटा वाजवावा. घंटीला हळद, कुंकू, अक्षता, गंध, फूल वाहावे. सगळी पूजा मांडणी झाल्यावर 9 गुरुवारची पुस्तिका अशा प्रकारे पूर्ण पुस्तिका वाचून घ्यायची आहे व पूर्ण 9 गुरुवार हे व्रत करायचे आहेत. त्यानंतर नैवेद्य दाखवून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे 9 गुरुवारचे व्रत करायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.